हे बघा पालक आहे. हे पालक लावून एक महिना झाला आहे. ह्याच्यामध्ये दोन दोन वेळा भाजी बनवले, अजून पण खूप आहे पालक. हा बघा काकडीचा वेल आहे. काकडी आलेले, आता पाऊस खूप लागू नये ना, तर कीड लागायला लागली त्याला. हे एकदम ऑर्गॅनिक आहे. इथं खत होतं, शेणखत, लेंडी खत, याच्यामध्ये इथलं याच्यामध्ये कुठलंच केमिकल खत नाही आहे. हा बी एक काकडीचा वेल आहे. याला मांडव करायचा आहे. तर काही खूप दिवस झाले आता कामच हटत नाही आहेत. हे बघा, हे इकडे फ्लावर आहे. हे बघ फ्लावर आले आहे याला थोडासा. हे ह्याच्यामुळं याला लवकर येत नाही, कारण ऑर्गॅनिक आहे. खत टाकलं असतं तर आतापर्यंत आलं पण असतं. इकडे इकडे कोथिंबीर बा अजून छोटी छोटी आहे. हे बघा इकडे मिरच्या लावल्यात, या पूर्ण मिरच्या आहेत. पंधरा दिवस आम्ही नव्हतो, एवढं गवत झालेले. आता खुरपणी केले त्याच्यामुळे ते, आणि ह्याला फवारणी नाही आहे आणि खत बी नाही आहे. जे काही ऑर्गॅनिक खत आहे तेच आहे. हे इकडे इकडे पालक, इकडे पण लावला आहे पालक. तुळस, हे काजूचं झाड लावलं आहे. बीन्स पण लावले, बीन्स अजून याला टाईम आहे बीन्सला. तर फुलं यायला लागले आहेत छोटे छोटे बीन्स. इथे मेथी लावलेली, मेथीचा लावताना व्हिडिओ काढलेला पण माझ्याकडून डिलीट झाला आहे. आणि आम्ही मुंबईला गेलो, इथे मेथी होती, शेपू होता, पूर्ण एवढं गवत झालेलं तर ते उपटून घ्यायला लागलं पूर्ण. आता दुसऱ्या याच्यामध्ये टाकल बी, याच्यामध्ये मेथी शेपू टाकल. आणि इकडे बघा हे मुळा, मुळा लावलेला, मुळ्याला पार ह्याचा पाला खाऊन घेतला आहे.
आडीने पूर्ण पाला खाऊन येत. खूप गवत होतं, तर गवत काढलं तर असे. आता इथे पण दुसरा मुळा लावेन. आणि इकडं हे बघा, इथे गाजर लावलेले, ते गवतामुळे ना जगले नाही सर्व, थोडे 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 थोडे. आता ते गवत काढले, दुसरं गाजर टाकेल आता ह्याच्यामध्ये. आणि हे मिरच्या तर इकडे शिमला मिरची, इकडे शिमला मिरची, हे किती दोन वळी आहेत शिमला मिरची. इथे बघा एक एलिबेरा कोरफडचं लावलंय, तर खूप मोठं होईल, जमिनीत आहे ना, मोठं होईल. हे बघा, याच्यामध्ये मी अद्रक लावली होती, ते अद्रक पण उगली आहे. हे बघा. आणि हे हळद, तर हळदीचे पण दोन झाडं, हळद अशीच उन्हाळ्यामध्ये लावली होती, तेव्हा जगली नाही, आता पाऊस पडला ना तर उगले. इकडे वांग्याचे झाडं लावलेत.